नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण गव्हाच्या पिठापासून नमकीन बनवणार आहोत, तेही अधिक काळ टिकणारे, अतिशय कुरकुरीत असं गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याआधी आपण चॅनलवरती गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे, गोड शंकरपाळे, तिखट शंकरपाळे कसे बनवायचे याचा व्हिडिओ अपलोड केला होता. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमकीन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ परातीमध्ये काढून घेऊयात. छान गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये फ्लेवरसाठी ओवा ॲड करू. छान हातावरती घासून घेतल्याने त्याचा फ्लेवर मिक्स होतो. त्यानंतर 1 चमचा जिरं, हळद पावडर, लाल तिखट पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला मसाले. त्यानंतर चवीनुसार मीठ, धनिया पावडर. आता हे सर्व सुके मसाले छान मिक्स करून घेऊयात. यावरती आपण तेलाचं मोहन टाकणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आणि या पिठावरती तेलाचं मोहन टाकून घेऊयात. तेलाऐवजी तुम्ही डालड्याचा वापरही करू शकता. पिठावरती मोहन टाकून घेतलेलं आहे. लगेचच पिठामध्ये हे तेलाचं मोहन मिक्स करून घेऊयात. लगेचच आपल्याला हात घालायचा नाहीये, एका सराट्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊ आणि सर्व पिठाला लागेल असं मिक्स. तेलाचं मोहन सगळ्या पिठाला लागल्यानंतर छान गोळे तयार होतात पिठाचे या पद्धतीने. अशा पद्धतीने सर्व मसाला आणि तेल छान मिक्स झालेलं आहे पिठाला. आता यामध्ये पाणी टाकून छान पीठ भिजवून घेऊयात. पाहू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. 10 मिनिटं मुरत घालूयात. पीठ छान मुरलेलं आहे. आता याचे गोळे तयार करून घेऊ. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि पोळीपाट आणि बेलण्याच्या साहाय्याने छान चपाती लाटून घ्यायची आहे. पाहूयात नमकीनचे आकार कसे बनवायचे ते. छान पोळीपाटभर आपण चपाती लाटून घेतलेली आहे. आता एका चाकूच्या साहाय्याने छान कट करून घेऊ. मोठमोठे शंकरपाळे आपल्याला कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि पाहू शकता अगदी इझी पद्धतीने दोन्ही कोपरे फोल्ड केले, त्यानंतर परत उलटं करून दोन्ही कोपरे चिटकवून घेतलेले आहेत या पद्धतीने. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व नमकीन तयार करून घेतलेले आहेत. दोन दोन करून कोपरे चिटकवून घेतलेले आहेत. अतिशय चविष्ट हे नमकीन बनतात, अधिक काळ टिकतात, घरामध्ये तुम्ही बनवून ठेवू शकता. अशा पद्धतीने सर्व नमकीन बनवून घेतलेले आहेत. आता तळून घेऊयात. गॅसवरती कढाई ठेवली, तेल छान गरम झालेलं आहे. एक एक करून टाकून घेऊयात.
छान लालसर असे नमकीन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अतिशय कुरकुरीत हा नाश्ता बनतो, लहान मुलांना तर खूपच आवडेल. तर घरात नक्की बनवून ठेवा. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे नमकीन तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेम केला तर जळून जातील. साधारण 5 ते 10 मिनिटं हे तळायला वेळ लागतो. अशा पद्धतीने पाहू शकता छान कडक आणि लालसर असे नमकीन तयार झालेले आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने सर्व नमकीन तयार करून घ्यायचे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि गव्हाच्या पिठापासून बनत असल्याने काही वेगळं साहित्य लागत नाही, अगदी घरातल्या साहित्यात ही रेसिपी तयार होते. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.